जशी जशी यूट्यूब फॅमिली वाढत आहे तसे दिवाळी आहे तर तुम्ही याचा कलर जात नाही, याची जी पॉलिश आहे ना ती जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला पिकॉकसाठी 20 नंबरचा दयालीचा, ठीक आहे. तर खूप छान असे कट्स पाईप भरल्या जातात आणि वर्क. नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजपासनं आपण अरिवर्कचे क्लासेस चालू करत आहोत. यामध्ये अगदी तुम्हाला डीपमध्ये जाऊन हे अरिवर्क शिकवलं जाणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण अरिवर्क घेणार आहोत. तर तुम्हाला जर हा अरिवर्कचा क्लास कंप्लीट करायचा असेल तर आपले हे व्हिडिओ तुम्हाला कंप्लीट बघावे लागतील आणि त्याचबरोबर आपला अरिवर्कचा क्लास जो आजपासनं चालू होणार आहे तो तुम्हाला कंप्लीट करावा लागेल, ठीक आहे. आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई अरिवर्कचे क्लास घ्या, अरिवर्कचे क्लास घ्या. खूप दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या, कारण मी जे शिकवते ना ते तुम्हाला समजतं, त्यामुळे बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई अरिवर्क परत तुम्ही घ्या, कारण बघा याच्या अगोदर आपले अरिवर्कचे क्लासेस झालेले आहेत, परंतु काय होतं ना, बऱ्याच ताईंना खूप शिकण्याची इच्छा आहे परंतु त्यांना ते क्लास मिळत नाही आहे. तुम्ही जर प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला नक्की मिळेल, परंतु बऱ्याच ताईंना अजून प्लेलिस्ट म्हणजे काय हे माहीत नाही आहे. अजून यूट्यूबचे जे आहे ना ते बऱ्याच ताईंना अजून त्याच्यातलं काहीही माहिती नाही, फक्त व्हिडिओ लावायचा आणि बघायचा एवढं त्या बऱ्याच ताईंना, ठीक आहे. असं सगळ्यांनाच असं नाही, बऱ्याच थोड्या म्हणजे आपल्या आता अरिवर्क करायला कुणालाही आवडतं, त्याच्यामुळे थोडं कमी वगैरे शिकलेल्या ताई असतात तर त्यांना नाही जमत, तर त्यांच्यासाठी मी परत हा खास म्हणजे क्लास घेऊन आलेली आहेत. आपल्या ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी खरं हा क्लास आपण घेऊन आलेलो आहोत, तोही अगदी फ्रीमध्ये, इथे एकही रुपया तुम्हाला लागणार नाही, अगदी फ्रीमध्ये आपला हा अरिवर्क क्लास असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर हा क्लास कंटिन्यू करायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला कंटिन्यू राहणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला इथे हे सर्व सामानाची माहिती सांगणार आहे. बऱ्याच ताईंना खूप सारे प्रश्न पडत असतात, सामान कसं घ्यायचं, क्वालिटी कशी ओळखायची, कुठलं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, खूप सारे प्रश्न पडत असतात. याच्या अगोदर मी बरेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तरी देखील बऱ्याच ताई जसे जसे नवीन अजून आपली जशी जशी यूट्यूब फॅमिली वाढत आहे तसे तसे प्रत्येक ताईला प्रश्न तो पडत आहे, कारण प्रत्येक व्हिडिओ त्यांच्या नजरेखालून जात नाही आपला, त्याच्यामुळे त्यांना हे प्रश्न पडत आहे. तर त्याच्यामुळेच आज खास आपण हा परत नव्याने क्लास घेत आहोत. ज्या आपल्या गृहिणी आहेत, ज्यांना बाहेर जाता येत नाही, बऱ्याच ताईंना खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, काहींची छोटे बाळ असतात, काहींना घरातून बाहेर जाण्याची परमिशन नसते, काहींना पैशांचे प्रॉब्लेम असतात, असे इतर अजून कितीतरी प्रॉब्लेम असू शकतात. तर अशा ताईंना ज्यांना बाहेर जाता येत नाही त्यांच्यासाठी खास हे क्लास आहेत. त्याच्यामुळे हे क्लास कंटिन्यू नक्की करा, म्हणजे तुम्हाला अरिवर्क शिकता येईल आणि तुम्हीही अशाच प्रकारे छान अरिवर्क केलेला ब्लाऊज आता राखी पौर्णिमा आहे, त्यानंतर गौरी गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, तर तुम्ही अशा प्रकारे हे अरिवर्कचे ब्लाऊज बनवून घालू शकाल. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा क्लास करायचा असेल तर फक्त तुम्हाला काहीही करायचं नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्यांना कमेंट करता येतात त्यांनी कमेंट करा, ज्यांना नाही करता येत नाही केलं तरीही काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु लाईक मात्र सगळ्यांना करता येतं, त्याच्यामुळे लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्याने मी हे डेली व्हिडिओ टाकत जाईल तेव्हा ते तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच मिळेल. तेही फक्त सबस्क्राईब केल्याने मिळणार नाही, तर तुम्हाला सबस्क्राईब करून त्याच्यासमोरील ऑलला क्लिक करायचं आहे, म्हणजे हे डेली व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर चला मग आज आपण आपला पहिल्या क्लासला सुरुवात करूया. अगदी आजचा आपला पहिलाच क्लास आहे, त्याच्यामुळे आपण पहिल्याच क्लासमध्ये अगोदर आपलं जे काही सामान आहे याची नावे बघूयात. मी तुम्हाला नावं सांगणार आहे आणि हे कुठल्या क्वालिटीचे मटेरियल घ्यायचं आहे ते सांगणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपल्याला मटेरियल कुठलं घ्यायचं त्याची नावं समजून घ्यायची. ठीक आहे, कारण खूप सारी नावं आपण कधी घेतलेली पण नसतात, इतकी नवीन नवीन नावं असतात. त्याच्यामुळे अगोदर आपण याची नावे समजून घेऊयात आणि कुठल्या क्वालिटीचं मटेरियल घ्यायचं आहे हे समजून घेऊयात. तुम्ही एकदा दोनदा व्हिडिओ बघितला आणि नावं जर हे तुम्ही थोडंसं बोललात तर तुम्हाला लगेच हे समजून जाईल. त्याचबरोबर मी तुम्हाला लिस्ट पण देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नावाचा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवात करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण जसं बेसिक सुरुवात करतो हँडवर्कपासनं, तर आपण अगोदर हँडवर्कपासनं सुरुवात करूया. ठीक आहे, तर हँडवर्कसाठी सगळ्यात अगोदर लागते ही सुई. ठीक आहे, आता हिला कुणी गोंड्याचं सुई म्हणतात किंवा मग तुम्ही अशा प्रकारे ही बघून सुई आणू शकता. तर ही गोंडे बनवण्यासाठीच उपयोगी पडते. आपली जी साडीचे गोंडे असतात ना, तर ते गोंडे बनवण्यासाठी ही सुई उपयोगी पडते. तर याचं हे पाठीमागचं जे आहे ना ते थोडंसं मोठं आहे, त्याने त्याच्यामधनं हा धागा आपल्याला घालायचा असतो आणि याला म्हणतात डोली धागा. ठीक आहे, हे बघा हा आहे डोली धागा. ठीक आहे, हँडवर्कसाठी आपल्याला हा धागा हवा आहे. याच्यामध्ये वेगवेगळे खूप सारे कलर्स अवेलेबल आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं जे बेसिकपासून सुरुवात करतो तर ते म्हणजे हँडवर्क. ठीक आहे, त्यानंतर अरिवर्कची सुई बघणार आहोत आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला आपण 14 नंबरची तुलिपची सुई घेणार आहोत. 14 0.5 mmची असं हिचा नंबर आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही सुई घ्यायची आहे. ठीक आहे, कारण ही दणकट आहे आणि व्यवस्थित आहे. आपल्याला कुठेही आपण याने वर्क करू शकतो. कुठेही म्हणजे कुठलंही याच्यातलं कुठलंही सामान घेऊन तुम्ही या सुईने वर्क करू शकता. ठीक आहे, 14 0.5 mm असा हिचा नंबर आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, थोडं जवळून दाखवते. ठीक आहे, ओके, तर अशी ही सुई आपल्याला आणायची आहे. आता या सुयांचं मी नंतर सांगते कारण त्या प्रोफेशनल आहे. ठीक आहे, आणि ही आपल्याला पेन्सिल लागणार आहे, ग्लास पेन्सिल असं हिला म्हणतात. ठीक आहे, ही पेन्सिल कपड्यावरती चालते, त्याच्यामुळे ही सुई आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा या टाचन पिन लागतात आपल्याला. आपण जेव्हा ब्लाऊज रिंगला लावतो ना तेव्हा आपल्याला अशा टाचन पिन घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आणि हा आपला कटर आहे. ठीक आहे, आता हा खूप महत्त्वाचा आहे कारण आपल्याला इथे जरदोशी कट करण्यासाठी लागते किंवा मग जरीचा थ्रेड असे हे धागे कट करण्यासाठी आपल्याला कटर लागतं. ठीक आहे, तर हे कटर आपल्याला एक घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा इकडे मोती आहेत. ठीक आहे, आता हे मोती आहे आणि हे मॅट फिनिशिंगमध्ये मधले हे मोती आहे. ठीक आहे, तर आपल्याला मॅट फिनिशिंगमधलेच घ्यायचे. आता याच्यामध्ये प्रकार पण असतात. आता एकदम पिवळसर कलर असतो, पिवळा कलर असतो, तर आपल्याला पिवळ्या कलरचे मोती घ्यायचे नाही आहेत. आपल्याला असेच काळपट, थोडासा काळपट जो डाऊन कलर असतो ना, तर असेच मोती आपल्याला इथे घ्यायचे आहे, कारण हे याचा कलर जात नाही, याची जी पॉलिश आहे ना ती जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला असेच मोती घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला कसे दिसत आहे, पिवळे दिसत आहे का नाही? हे बघा या कलरमध्ये आणि या कलरमध्ये फरक आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळे साईज असतात. ठीक आहे, तर साईज कशा असतात बघा. आता हा एक मोती आहे, हा मोती ही आणि ही साईज एकच आहे आणि ही साईज वेगळी आहे. ठीक आहे, अशा माझ्याकडे 3 प्रकारचे मोती आहेत. आता हे जे मोती आहेत ना, तर सॉरी 4 प्रकारचे मोती आहेत. हे एक प्रकार आहे. तर बघा हा 5 mmचा मोती आहे, हा 4 mmचा मोती आहे, हा 3 mmचा मोती आहे आणि हा 2 mmचा मोती आहे. तर अशा प्रकारे माझ्याकडे हे 4 प्रकारचे मोती आहेत. तर याच्यापेक्षा छोटी साईज पण आहे, हां बरोबर आहे. हे बघा अजून एक छोटी साईज पण आहे. ठीक आहे, तर हा 0 mmचा मोती आहे. ठीक आहे, अशा प्रकारे याच्यामध्ये हे नंबर्स असतात. आणि हे आहे गहूमणी. ठीक आहे, तर बघा याचा पण आपल्याला सेम मोती, गहूमणी आणि राईजमणी यांचे आपल्याला कलर जे आहे ना क्वालिटी, ती पिवळे कलरचे अजिबात घ्यायचे नाही. पिवळ्या कलरचे 10 किंवा 15 रुपयाला जे पॅकेट येतात ना ते अजिबात आपल्याला घ्यायचे नाहीत. आपल्याला आता हे ज्या माळा आहेत ना या अशा प्रकारे पॅकेटमध्ये पण मिळतात. बघा तुम्हाला एक मिनिट दाखवते मी.
तर बघा अशा प्रकारे पॅकेटमध्ये पण मिळतात आणि अशा माळा जर घ्यायच्या असतील बंचमध्ये तर अशा पण तुम्हाला मिळतात. ठीक आहे, आता अरिवर्क हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे याचं सामान जे आहे ना ते कुठे पण कुठेही मिळतं. ठीक आहे, त्याच्यामुळे आणि त्याचे जे डिझाईन आहे ना त्या पण खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ज्यांना कुणाला बनवायचं आहे ना तर नक्की शिका. तुम्हाला जर बनवायचं असेल आणि आता जे आपले नवनवीन सण येणार आहेत तर या सणांना तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज घालू शकता. ठीक आहे, तर आता हे झालं राईज मणी कशा प्रकारे घ्यायचे, क्वालिटी कशी घ्यायची सेम याच पद्धतीने. आणि हे बघा हे आपले गहू मणी आहेत. ठीक आहे, व्हाईट कलरचे आणि हे मोती आहे. आता या मोत्यांमध्ये माझ्याकडे 3 mmचे मोती आहेत. ठीक आहे, एवढीच 4 mmचे पण मोती आहेत. एक मिनिट, ते आता सगळं मिक्स झालं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि यामध्ये माझ्याकडे स्टोन चेन शिल्लक नाही आहे तर मी तुम्हाला स्टोन चेन दाखवते, कारण ही पण आपल्याला हवी आहे. ठीक आहे, तर हे बघा ही स्टोन चेन ही पण आपल्याला ब्लाऊजला लावण्यासाठी हवी असते. याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही पण इथंच ठेवते मी. आता हे झालं मोत्यांच्या बाबतीतलं. ओके, त्यानंतर आता धागे. हे बघा आता हा सिल्क धागा आहे. ठीक आहे, आपण सुरुवातीला हे जे हँडवर्क शिकतो ना तर हे सुरुवातीला शिकण्यासाठी असतं, कारण हा सिल्क धागा खूप सिल्की सिल्क असतो. आता हे शिकून झालं की त्यानंतर आपण या सिल्क धाग्याने वर्क करायला घेतो. तर याचे पण खूप सुंदर असे ब्लाऊज वर्क होतात. आता पिकॉकसाठी अजून बऱ्याच खूप साऱ्या डिझाईनसाठी आपण हाच धागा जो आहे ना यूज करत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला हँडवर्क शिकणं खूप गरजेचं आहे. हँडवर्क जर आपण शिकलो नाही तर हे धागे आपण वापरू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे हे सिल्क थ्रेडचे कलर आहे आणि कुठल्या ब्रँडचा घ्यायचा तो पण खूप महत्त्वाचा आहे. तर हे बघा नंदी हा ब्रँड तुम्हाला घ्यायचा आहे, कारण ते धागे जे आहे ना ते व्यवस्थित असतात, असे कच्चे वगैरे नसतात. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे जरीचा थ्रेड. तर जरीचा थ्रेड कुठला घ्यायचा, 423 नंबरचा दयालीचा. ठीक आहे, हा सिल्वर कलरचा आहे आणि हा गोल्डन कलरचा आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये कलर आहे. ठीक आहे, तुम्हाला आता जरीचं थ्रेड कुठला घ्यायचा ते पण समजलं. त्यानंतर हे पायपिंग, दोरी पायपिंगचा जो थ्रेड असतो ना तो पण आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपण जेव्हा लोड वगैरे बनवतो तर त्यासाठी लोड देण्यासाठी आपल्याला तो हवा असतो. ठीक आहे, त्यानंतर हे आहे आपले कट्स पाईप. तर हे कट्स पाईप पण आपल्याला हवे असतात. तर कट्स पाईपमध्ये खूप सारे प्रकार असतात. बघा आता हे छोटी साईज, त्याच्यानंतर ही एक साईज आणि त्याच्यानंतर ही एक साईज, अशा प्रकारे 3 प्रकारचे कट्स पाईप आपल्याकडे आहेत. ठीक आहे, दुकानामध्ये तुम्ही गेल्यानंतर अजून खूप सारे प्रकार तुम्हाला मिळतील, परंतु या कट्स पाईपपेक्षा हे कट्स पाईप आपल्याला उपयोगी पडतात ब्लाऊजसाठी. आता त्यानंतर आहे जरदोशी. हे बघा जरदोशीमध्ये पण खूप सारे प्रकार आहे. अशा प्रकारे वेगवेगळे कलर पण मिळतात जरदोशीमध्ये. आता ही जी आहे ना ही आपण लोड बनवण्यासाठी किंवा चेन बनवण्यासाठी उपयोगी पडते आणि हे आपल्याला डिझाईन वगैरे बनवण्यासाठी उपयोगी पडते. ठीक आहे, त्यानंतर कट्स पाईप. ठीक आहे, आता हे पण गोल्डन कलरचे कट्स पाईप आहेत. हे बघा अशा प्रकारे हे गोल्डन कलरचे आहे आणि एक मिनिट मी ब्रँड दाखवते. तर हे बघा 222 असं याचा ब्रँडचं नाव आहे. तर हे आणि खूप एकसारखे खूप छान आहेत हे कट्स पाईप, एकसारखे कट्स पाईप आहे बघा, तुम्हाला याच्यातून पण दिसत असेल. आणि हे कट्स पाईप आहे ना, तर या सुईमध्ये अगदी पटपट भरल्या जातात. आपली जी हे बघा ही जी सुई आहे ना आपली कट्स पाईपची, तर खूप छान असे कट्स पाईप भरल्या जातात आणि वर्क पण खूप फास्टमध्ये होतं. ठीक आहे, आता ज्याचं झालं ते बाजूला ठेवते मी. आणि त्यानंतर हां हे कट्स पाईप आहे, हे पण आपले वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला कट्स पाईप मिळतात त्याच्यामध्ये बघा. आता सध्या माझ्याकडे एवढेच कलर आहेत. तर हा रेड कलर आहे, yellow colour, pink colour, white colour, अशा प्रकारे याचे वेगवेगळे कलर आहे. हे पण कट्स पाईप आहे. तर हे जे आहे ना हे फिनिशिंग खूप छान आहे याचं, त्याच्यामुळे हे थोडेसे महाग आहेत. या कट्स पाईपपेक्षा हे पण महाग आहे. छोटे छोटे पॅकेट्स आहे परंतु महाग आहे. ठीक आहे, आता कट्स पाईपचं झालं आणि सॉरी कट्स पाईपचं झालं आणि आपले शुगर बीट्स पण झालेले आहेत. ठीक आहे, आणि हे आहे आपले राईज मणी. मी तुम्हाला सांगितलं याच्या अगोदर, हे आपले राईज मणी आहेत. हे पण आपल्याला खूप उपयोगी पडतात बुट्टी वगैरे बनवण्यासाठी, गहू मणी, राईज मणी. आणि त्यानंतर आहे ही टिकली. ठीक आहे, आपण जेव्हा टिकली वर्क करतो त्यासाठी आपल्याला टिकली हवी असते. आपण पिकॉक बनवतो, पिकॉकमध्ये पण आपली टिकली भरतो, आपण लोटस बनवतो, एखादं फूल वगैरे बनवतो, त्यासाठी आपल्याला टिकली खूप उपयोगी पडते. त्याचबरोबर आपण डोली, दुल्हा दुल्हन असे जे नवरीचे ब्लाऊज बनवतो त्यासाठी पण आपल्याला टिकली उपयोगी पडते. त्यानंतर हे आहे कुंदन. कुंदन पण वेगवेगळ्या साईजमध्ये आहे, गोल आहे, पानाकार आहे आणि ड्रॉप शेप आहे, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर पण अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे हे कुंदन आहेत. तर अशा प्रकारे हे सामान आहे. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कपडा कुठला घ्यायचा. बऱ्याच ताईंना हाच अजूनही प्रश्न पडलेला आहे. तर कपडा जो आहे ना तो आपल्याला कॉटनचा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्ही गोल्डन कलर घेऊ शकता, व्हाईट कलर घेऊ शकता, ब्लॅक कलर घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण व्हाईट कलर जर घेतला ना तर त्यावरती ही पेन्सिल उमटत नाही, उमटून दिसत नाही, त्याच्यामुळे शक्यतो व्हाईट कलर टाळायचा घेण्यासाठी. तर तुम्ही याचा गोल्डन कलर घेऊ शकता, ब्लॅक कलर, डार्क निळा कलर, अशा प्रकारे तुम्ही हे कलर वापरू शकता. त्याच्यावरती ही पेन्सिल उगळलेली दिसते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्याला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिंग. रिंग खूप महत्त्वाची आहे. 18 इंचाची आपल्याला रिंग घ्यायची आहे. ठीक आहे, तर ही आहे आपली 18 इंचाची रिंग. ठीक आहे, अशा प्रकारे ही रिंग आहे आपली. आणि त्याचबरोबर आपल्याला एक चिकट टेप पण घ्यायचा आहे. ती कशाला, तर आपल्याला रिंगला गुंडाळण्यासाठी कापडी चिकट टेप जो असतो ना तर तो पण आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपला असा हा स्टँड असतो. ठीक आहे, मी तुम्हाला स्टँड दाखवते.
तर हे बघा, अशा प्रकारे आपला स्टँड असतो. ठीक आहे, तर असं आपल्याला स्टँड पण एक घ्यायचा आहे. तर जेव्हा तुम्ही दुकानात जाल तेव्हा 18 इंचाची रिंग मागितली की ती बरोबर 18 इंचाच्या हिशोबाने आपल्याला स्टँड देतात. त्यानंतर आपल्याला घरी आणून हा असा इथे स्क्रूला फिट करायचा आहे. तर तो कसा फिट करायचा तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला पण विसरायचं नाही आहे. तर आज मी तुम्हाला इथे अरिवर्कसाठी कुठलं कुठलं साहित्य घ्यायचं आहे ते सांगितलेलं आहे, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, कसं घ्यायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक म्हणजे बेसिक आपल्याला सुरुवात करायची आहे. सगळ्याच ताई असं नाही की सगळं सामान आणू शकतात. आपल्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या बिगनर्स आहे, घरातून काम करत आहे, घरातून शिकत आहे आणि बरेच ज्या घरातले त्यांच्या घरातले त्यांना सपोर्ट करत नाही, तर त्या स्वतःकडे काय थोडेफार पैसे असतील त्यात ते इन्व्हेस्टमेंट करून ते हे सामान आणणार आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला याच्या पुढच्या क्लासमध्ये अगदी थोडक्यामध्ये शिकवणार आहे. म्हणजे आपल्याला अगदी बेसिक सामानामध्ये सुरुवात कशी करता येईल ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा प्रकारे बेसिकमध्ये शिकता येईल. बेसिक अगदी थोडंसं, जास्त काही नाही, अगदी एक 700-800पर्यंत तुम्हाला सामान मिळून जाईल बेसिक. ठीक आहे, तर बेसिक साहित्य आपण पुढच्या क्लासमध्ये बघणारच आहोत. तर पुढचा क्लासही बघायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर असेच हे क्लास कंटिन्यू ठेवायचे असतील तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि अजून इतर मैत्रिणींसोबतही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही अरिवर्क शिकण्यासाठी मदत होईल, त्यांनाही अरिवर्क शिकता येईल. तर आणि अशाच प्रकारे तुम्ही हे अरिवर्क शिकून इन्कम चालू करू शकता. आता आपले जे पहिले क्लास झालेले आहेत त्या ताईंचे जर तुम्ही मॅसेज बघितलेत तर बऱ्याच ताईंनी खूप सारे मॅसेज केलेले आहेत, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघून अरिवर्क शिकलो. बघा आता इतक्या ताईंचे फोनसुद्धा येतात. मी याच्यानंतर तुम्हाला याच्या अगोदर नंबर दिलेला आहे बघा. बऱ्याच ताई मला फोन करून सांगतात. आता एक 2-3 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, एका ताईंनी म्हणजे त्या गव्हर्मेंटच्या थ्रू क्लासेस घेता आणि त्या पण गव्हर्मेंटच्याच थ्रू शिकलेल्या आहेत. तर त्या देखील त्या क्लास घेत आहेत दुसऱ्यांचे, परंतु त्या देखील माझे व्हिडिओ बघून त्या मला सांगतात की तुमचे व्हिडिओ बघून मी शिकत आहे, जे ॲडव्हान्स आहे ना मी तुमचे व्हिडिओ बघून शिकत आहे, खूप छान शिकवता. अशा खूप साऱ्या ताई तुम्ही जर बघितलं तर आपल्या कमेंटसुद्धा आहे. तुम्हाला माझं जरी म्हणजे असं वाटतं ना की चॅनल पुढे जाण्यासाठी काहीही सांगतात, तर तसं काहीच नाही. तुम्ही आपल्या चॅनलवरती ज्या कमेंट्स आहे त्या बघू शकता. खूप साऱ्या त्यांनी खूप सारे वेगवेगळे कमेंट्स केलेल्या आहेत. तर तुम्हाला हा क्लास जर असाच कंटिन्यू ठेवायचा असेल किंवा कंटिन्यू करायचा असेल तर आपल्या या व्हिडिओला जेवढा सपोर्ट मिळेल, किती सपोर्ट मिळतो आहे त्याच्यावरती आपले हे क्लासेस चालू राहणार आहे. चांगल्या प्रकारे जर आपल्या हे व्हिडिओला सपोर्ट मिळाला तर नक्की आपले हे क्लासेस कंटिन्यू राहणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू अरिवर्क शिकणार आहात. ठीक आहे, तर चला मग आता परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.